नमस्कार, Pam's Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. मी सोयाबीनची रोस्टेड अशी छो अगदी ड्राय अशी भाजी दाखवली होती मागे, शॉर्टमध्ये टाकलं होतं. तर कमेंटमध्ये आलेलं आहे की त्याची पूर्ण रेसिपी दाखवा. तर हे सोयाबीन हे छोट्या साईजचे सोयाबीन वड्या आहेत, त्या गरम पाण्यामध्ये मीठ टाकून थोड्या वाफवून घेतलेल्या आहेत. त्यातलं पाणी आपल्याला असं पिळून घ्यायचं आहे. आणि कढईमध्ये फोडणी द्यायला आपण टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीर, जिरं, तेल आपल्याला हे सगळं लागणार आहे. तर आता आपल्याला यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. कढईमध्ये कढईत तेल टाकलंय, आपल्याला त्यात टाकायचं आहे जिरं, त्यानंतर टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट, ही जरा भरपूर टाकायची आहे, सुंदर अशी टेस्ट येते त्याला. त्यानंतर कांदा आहे आणि हिरवी मिरची, हिरवी मिरची फक्त टेस्टसाठी थोडीशी टाकायची आपल्याला, नंतर लाल मिरची पावडर टाकायची आहे. आणि हे सगळं छान असं फ्राय करायचं आहे. त्यात टाकायचं आपला टोमॅटो. तुम्हाला सिमला मिरची असेल सिमला मिरची टाकू शकतात, वटाणे असले वटाणे टाकू शकतात. पण तुम्ही वेट लॉससाठी जर तुम्हाला संध्याकाळी सगळं सूप वगैरे पिऊन कंटाळा आला असेल तर एखाद्या दिवशी तुम्ही सोयाबीनची भाजी नुसती खाऊ शकतात, पोळीसोबत खायची नाही आहे. पोळीसोबत किंवा कशासोबत रात्री जर खाल्ली तर त्याच्याने वजन वाढण्यास थोडंसं काही एवढा फायदा होत नाही. तर मग आपण फक्त ही नुसती भाजी खायची आहे. एक स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही त्याचा उपयोग करू शकतात. हे छान फ्राय होऊ द्यायचंय. छान असं फ्राय झालंय आणि त्यात आपल्याला घालायचंय लाल मिरची पावडर, तुमच्या तुम्हाला किती तिखट खायचंय त्यानुसार, थोडीशी हळद आणि हे सगळं मिक्स करायचंय. मिक्स केल्यावर थोडं फ्राय होऊ द्यायचंय आणि छान फ्राय झाल्यावर आपल्याला त्यात ह्या सोयाबीन वड्या घालायच्या आहेत. गॅस कमी करायचा आहे, नाहीतर मग आपलं सगळं चिटकून जातं. त्यानंतर टोमॅटो सॉस टाकायचा आहे. हा मी टोमॅटो सॉस टाकला आहे. चवीपुरता मीठ, कोथिंबीर आणि हे सगळं मिक्स करायचं. आणि एक दोन मिनटं छान अशी वाफ येऊ द्यायची आहे.
मस्त अशी वाफ आलेली आहे आणि आपण छान अशी भाजी काढून घ्यायची आणि चमच्याने तुम्ही मस्त अशी खाऊ शकतात किंवा राईससोबत खाऊ शकतात. परंतु रात्रीच्या वेळेला तुम्ही डाएट करत असाल तर सोयाबीन ड्राय भाजी तुम्ही अगदी नुसती खाल्ली तर तुमचं डाएट अगदी परिपूर्ण होईल. आणि सोयाबीनमध्ये खूप जास्त कॅलरीज असतात, तर सोयाबीनची ड्राय भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.